सुख आहे. आपलं सुख कशाने? बायको असावा पण तिला भाऊ नसावा, तिचा बाप वाघानं वडीत न्यावा, तिच्या आईवर रानडुकरानं हल्ला करावा आणि इस्टेट आपल्याला मिळावा. आपलं नुसता एवढा दान काय, जावाई एकटा असावा, त्याला भाऊ नसावा, ठकीच्या कमराला कपाटाच्या चाव्या यावा. ठकीला कपाट दिसत आहे का सुईचं? तिला कपाट उघडायला लावलं, ती फ्रीज मध्ये बोटं घालीत बसली, तिला तिला समजत आहे का काही? पण हा येड पोरग म्हणतो मला देखणी बायको पाहिजे. उगाच बंगरी वन साइड भांग बगलात गोचिड्या, हंड्रेड पॅन्टला वा वन साइड भांग पाडी तर बगलात गोचिड्या. त्याला त्याला बायको कशी पाहिजे? स्मार्ट पीस पाहिजे. अरे गोचिडाचा वास येतो त्या अंगाचा, तुला स्मार्ट पीस देऊन काय त्याचं वाटोळ करतो? प्रत्येकाला सुखाची अपेक्षा आहे. तुम्हाला मला सुख मिळवायचं आहे, इथं आपण होतो. मांजरीचं पिलू सुखी आहे कारण त्या सुखाची चिंता करणारा तो आहे. कुत्रीचं पिलू सुखी आहे, त्याचं कारण ते आहे. याचं उत्तर आहे त्यांच्याकडे मी नाही म्हणून ते सुखी आहे आणि आपल्याकडे मी आहे म्हणून दुःखी आहे. आपण बांधला बंगला, आपल्या बापाला नाही जमलं. अरे त्या बापाला जर जमलं नसतं तू बागल बी गेलं का? ज्यांनी ज्यांनी ए ज्यांनी ज्यांनी हायवेला जमिनी विकल्या आणि ज्यांनी घेऊन हॉटेल टाकले त्या जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये वेटर आहे.
हा किंवा नाही का? लक्ष्मी नम्रतेनेच टिकावं लागते, ती माझाटेलपणा चालत नाही. नाही नाही नाही. लंकेचा मालक होता पण भजन शंकराचं करीत होता, तर देवाला मोक्ष त्याला द्यावा लागला. बायको पळू दे राहू नाही रामाची, पळू जाऊ दे, काही फरक पडला नाही त्याला. आमच्या महाराज लोकांनी तेवढंच लावून धरलंय, रावणाची सीता पळू पळू दे, तुला का बापाचं गेलं पळून जाऊ जाऊ. अरे पण रावणानं मोक्ष मिळवला हे सांग ना दोन तीन वेळा. रावणाच्या चार गोष्टी लोकांना सांगायचा रोज. जगातला पहिला मातृभक्त रावण, जगातला पहिला शिवभक्त रावण, आणि लंका सोन्याची असून भजन करीत होता. आणि चौथी गोष्ट, जगातला मरताना हसणारा पहिला भक्त रावण. ते लिहिलं सोडून दाढी वाढून आला, येऊ दे जाऊ दे, काय तुला तकलीफ नाही झाली. उरफाट्या बो देवा सुंदर नाही. काही लोक म्हणते वाढलं ना सतरा हजार बामणं मारली, एवढी बामणं आणली कुठून होती? इथं दोन चार गावा मिळून एक बामण आहे, त्याला एवढी सतरा हजार बामणं कुठं सापडली? बरं सापडली तर सापडली, बामणं डोंगराला गेली ती का आला त्यांना गावातलंच खापानं काय तो ठेवाची त्याच कुठून लोक. अरे वाल्यानं सात राजानं मारली नाही टाळकरी मंडळी, वाल्यासारखा जगातला भाग्यवान माणूस नव्हता, त्याला नारद स्वतः भेटायला गेलता. हा एवढा नशिबान माणूस होता. चंद्रामृत सुखा शेवेल असता जाता रवी धरवेल, पण नारद इतका भाग्यवान की त्याला देव ना वाल्या इतका भाग्यवान का त्याला नारद भेटायला गेला. का? त्याला फक्त संगत वाईट होते नाही तर साधूच होता तो. आपण ते दिलं सोडून वाल्यानं माणसं मारली, मारू दे. हे धनुष्य जर उचलेल त्याला माझी सीता माळ घालेल. कोणाचं वाक्य आहे? जनकाचं. आता लय बारीक आहे का जनकाचं वाक्य आहे. पूर्वी पोरगी कुणालाही नाही द्यायची. पूर्वी असा नियम होता महिला मंडळ, मुलीचं लग्न बाप जमवायचा असा नियम होता. आणि बाप ज्या घरात देईल त्या घरात पोरीनं नांदायचा असा नियम होता. आता बापालाच व्हॉट्सअपला माहीत झालं त्याला गुड्डी गेली का आपली. मग गुड्डीची आई म्हणली अहो गुड्डी नाही तशी दिसती, तिशी दिसती म्हणजे कालपासून गुड्डी करत नाही म्हणते दिसती. आता आंधळ दळीत आहे. आता काय समाजानं ते सगळं सोडून दिलं मला. हा जनकाला सांगितलं मी पोरगी देईल पण माझ्या भंगार भंगाराला देणार नाही. ज्याच्यात घमेंड त्यानं धनुष्य उचलायचं, सीता न्यायची. अक्कल बंद झाली लोकांची. पण काही वाटलं धनुष्य म्हणजे किरकोळ आहे. ते आले पाहायला, धनुष्य पाहिले होते म्हणजे सीता नको, जगणारच नाही आपण, ते सीता उचलून काय करणार, म्हणजे हाय ती रांडकी व्हायची. ते चालले निघून. त्याला विचार का हो चाललंय, पाहायला आलत म्हणजे सीता बीता नको आम्हाला, काय करायचं आम्हाला सीतेचं बोलू, ए सीतेचं आम्हाला काय करायचं. मग काय झालं, या पठ्ठ्याला आमंत्रण नव्हतं. कोणाला?
रावणाला. पण आलाच का? का ऐका, रावण हा अहंकार आहे, न बोलवता येतोच. आणि आज बसलेल्या माझ्या सगळ्या सगळ्या माणसांना अहंकार आहे, दुःख येणारच येणारच दुःख. रावण आला का रे जनका, एवढं मोठं धनुष्य उचलायला तू मला किरकोळ धनुष्य उचलायला मला बोलवलं का नाही रे? का नाही? अहंकार. जनक हुशार होता. जनका सांगितलं असं नाही कारण एवढं किरकोळ धनुष्य उचलायला तुम्हाला बोलवणं म्हणजे तुमच्या शक्तीचा अपमान आहे. बिघडलं रावण. रावणाला काय मांड्यात वाजवायचा नुसता रावण. रावण मांड्या वाजवायचा. सीतेला वाटलं एक आता पळवणार आपल्याला. सीतेने या बाकीच्या देवांना हाका मारले, खंडोबा भैरोबा बिरोबा हे नंगाड देव. हा, यांना सांगितलं तुम्ही धनुष्याच्या टोकावर बसा. ते धनुष्याच्या टोकावर बसले. रावणानं धनुष्य उचललं, दोन चार बरगाड्या मोडल्या. रावण मिळालं बिलं नाही, तर कणायचं रावण. रावणाच्या ए प्रश्न मी विचारणार बरं का, आता उत्तर तुम्ही द्यायचंय. रावणाच्या अंगावर पडलेलं धनुष्य उचलायला दोनशे माणसं लागली. एवढं जड धनुष्य होतं ते. ते धनुष्य सीता अंगणात घेऊन घोडा घोडा खेळत होती, तर ती सीता रावणानं उचलली कशी? आपलं कीर्तन म्हणजे डिस्कवरी चॅनल. शोधत लावायचा महाराज त्याला, उगाच नाही. रावणाच्या अंगावर पडलेलं धनुष्य उचलायला दोनशे माणसं लागली. आणि आमची कीर्तनकार मंडळी म्हणती दाढी वाढून आला आणि सीतेला कवळी मारली. माहिती म्हणून तुम्हाला सांगून ठेवतो, सीता ही माया आहे आणि रावण हा अहंकार आहे. अहंकाराबरोबर माया जाणारच आणि दोन्ही मुळे दुःख येणारच. तुम्हाला मला काय आलंय? अहंकार. काय आली? माया. आणि संपलो आपण. अजून तर काहीच नाही. महिला मंडळ, हे राजाराम भाऊंचा आदर्श घ्या. एवढा मोठा फेस्टिवल त्यांनी मांडला ना, तीन गोष्टी करा, पटलं तर हा म्हणा. आणि हे इंदुरीकरचं कीर्तन आहे. आपल्या कीर्तनाला पटलं तर हा म्हणायचं, नाही पटलं तर नाही म्हणायचं. आपल्याकडे नाही लय उत्तर आहे, हा लय उत्तर आहे, पण भामट्यावानी कीर्तन ऐकायचं नाही. हा, आम्ही म्हणायचं बैल का म्हणून, तुम्ही म्हणायचं त्याच्या दुधाचा चहा. हो, मी मरल ना महाराज, म्हणजे मरल नाही मी पाच पंचवीस वर्ष, पण तुम्हाला आपली रोज आठवण येणार, ध्यानात ठेवा. आज ह्या बिचाऱ्यानं संस्कृती जतन करण्यासाठी एवढा मोठा कार्यक्रम केला.
आज अशा कार्यक्रमांमुळे सामाजिक प्रबोधन होऊन संस्कृती जतन होणं काळाची गरज आहे. अशातून शालेय कार्यक्रम आहे, गायनाचा कार्यक्रम आहे, कीर्तनाचा कार्यक्रम आहे आणि ह्या गोष्टी आता करणं काळाची. त्या बिचाऱ्याला देवानेच किती चांगली बुद्धी दिली की सोळा वर्ष एवढा कार्यक्रम राबवला. हे सदस्य खजिनदार सगळ्यांनी. महिला मंडळ तीन गोष्टी जपून वापरा. आजच्या फेस्टिवलला सांगतो, ऐकाल. महाराज म्हणून ऐकायचं नाही, महाराज मरू दे उलट होते तिकडे. महाराज कीर्तन संपले हो का महाराज? तुमचा मुलगा म्हणून ऐकायचं. महिला मंडळ एक, पाणी जपून वापरा. आज ही गोष्ट प्रत्येक माणसानं कटाक्षानं पाळली पाहिजे. यावर आपलं मत काय? आजारी तुम्ही पाया पडून सांगतो, पाणी नसल्यावर काय होतंय याचा अनुभव आपण सहा वर्षे घेतलाय. पाण्याचा वापर जपून करा, यावर आपलं मत काय? नळ बंद ठेवत जा. भांडे घासताना भांड्यांमध्ये सारखा नळ चालू ठेवत नका जाऊ. दुसऱ्याचा ओटा ओला होईल असं पाणी वापरू नका. आणि शेत